कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या या इकडे जावा इकडे मागे सारखा.
असं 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 बरं इकडं.
सरका सरका, जरा पुढे यायचं तुम्ही या. चला आम्हाला बाहेर येऊ द्या. सरका. सरकतच नाही माणसं. काय अहो मागे सरका की थोडस.
हो ठीक आहे, थोडंसं पाठीमागच्या बाजूला.
अहो मागे सरका, व्हिडिओ टाकते मी वाटलं.
चल.
पहिली वेळ असेल की मला काही मागता नाही आलं, कारण का माझ्यापाशी काहीच ठेवलं नाही. या क्रूरकर्मी लोकांनी माझं जे सर्वस्व होतं, माझा भाऊ, तो या क्रूरकर्मी लोकांनी त्याची हत्या केली. आज प्रथमतः मला म्हणजे मी पहिली वेळ असेल की मी असं डोळे भरून मन भरून भगवंताला बघितलं नाही, कारण का मी ज्या गोष्टी करण्यासाठी इथे यायचो, जे माझ्या मनातला भाव असायचा ते माझ्या भावासाठी, कुटुंबासाठी सगळ्या गोष्टी, आणि जे सुखात सगळं चाललेलं होतं याला कुणाची नजर लागली आणि सगळं उद्ध्वस्त झालं. आणि सगळ्या जुन्या आठवणी, जे की माझं 9 वर्षाचं बालपण, आपण इथं बसलोय इथंच सगळं माझं 9 वर्षाचं बालपण गेलेलं आहे. इथल्याच कन्या शाळेमध्ये मी तिसरीपर्यंत होतो आणि भगवंताच्या मंदिरावर गजानन महाराजांची दिंडी यायची. तिथल्या खूप आठवणी आता जागृत झाल्या. आम्ही दोघं जण खेळायचो तिथं.
एक छोटंसं आयुष्य होतं इथं जगत होतो आणि इथल्या हालाकीच्या परिस्थितीमुळं आम्हाला इथून जावं लागलं. आणि तिथं जे काही लोकांवर प्रेम केलं आणि अर्थातच तुम्ही बघताय की लोकांवर आम्ही किती प्रेम केलं, ते गाव कसं आम्हाला तळ हातावर घेऊन जपतंय किंवा ते कसं आमचा सांभाळ करतंय हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे. परंतु माझ्यासाठी आजचा दिवस जो आहे तो खरंच मी माझ्या पदरामध्ये काहीच घेऊन जाणार नाही आज, कारण मी घेऊन जायचो, सगळे विचार घेऊन जायचो, आयुष्य जगायची म्हणजे एक प्रेरणा घेऊन जायचो भगवंताकडून, जुन्या आठवणीला उजाळा देऊन जायचो. मी इथं आल्यावर कधी पण एक चक्कर गल्लीतून मारायचो, माझ्याकडे कोणी बघू किंवा ना बघू, पण माझ्या जुन्या गोष्टी मी आठवायचो सगळ्या. परंतु आज खरंच मला शब्द फुटत नाहीत की आता काय बोलावं, आता सुरुवात कशी करायची. लहान लेकरं आहेत, आई वडील वृद्ध झालेले आहेत, त्यांना कसं सांभाळायचं आणि हे आव्हान कसं पेलायचं, अशा सगळे एक आव्हानात्मक जे आयुष्य झालेलं आहे, जे सुखी आयुष्य होतं त्याला समोर जाताना मला आज खरं तर समजत नाही की कोणत्या मार्गाने सुरुवात करायची.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.